न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
अकोले तालुक्यातील गणोरे येथील विजय एकनाथ आंबोरे यांनी आपल्या विवाहित मुलीचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी पोलिसांनी हे प्रकरण गंभीरतेने न घेता आरोपींना अप्रत्यक्ष मदत केल्याच्या कारणावरून अकोल्याचे तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्या विभागीय चौकशीचे आदेश विभागस्तरीय पोलीस तक्रार प्राधिकरणाने दिले आहे. विजय एकनाथ आंबरे यांनी तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे, police Naik Ajit Ghule, police head constable Ravindra Balve, Mahesh Aher यांच्याविरुद्ध विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण नाशिक विभाग यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावरून विभागस्तरीय पोलीस तक्रार प्राधिकरण नाशिकचे अध्यक्ष ए. ए. भटकर, सदस्य सुनील कडासने, अमित डमाळे यांनी हे आदेश प्रकरण क्रमांक 159/2022 निशाणी क्रमांक 49 अन्वये दिले आहेत. श्री आंबरे यांनी प्राधिकरणाकडे दिलेल्या तक्रारीमध्ये असे म्हटले आहे की, माझ्या मुलीचा सोनाली हिचा संशयास्पद स्थितीत विहिरीत तिचे प्रेत आढळल्याने तिचा खून झाला असावा. त्याबाबत त्यांनी अकोले पोलीस ठाण्यात तिथे कार्यरत ठाणे अंमलदार यांच्याकडे तसा संशय व्यक्त केला असताना सुद्धा त्यांनी त्याची दखल न घेता घटनेची गंभीरता कमी करून सौम्य स्वरूपाचे कलमे वापरून तक्रारदाराच्या सांगितल्याप्रमाणे मजकूर न लिहिता गुन्हा नोंदवला. ठाणे अंमलदार यांनी आरोपीसोबत संगनमत केले, याबाबत संशय बळावला. तपासादरम्यान तक्रारदाराच्या न्यायदंडाधिकारी यांचे समक्ष फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम 164 नुसार जबाब नोंदवण्यात आला होता. तपासी अधिकाऱ्यांनी महिला आरोपीस अटक केली नाही, तिला फरार होण्यास पोलिसांनी सहकार्य केले असे संशय आंबरे यांनी या तक्रारीमध्ये व्यक्त केला. त्याचप्रमाणे तपासात देखील हेरफेर होण्याची दाट शक्यता यावेळी वर्तवली होती. माझ्या मुलीची आत्महत्या नसून तिचा खून पती आणि तिच्या सासूने केला आहे असा आरोप त्यामध्ये व्यक्त करीत ठाणे अंमलदार हे आरोपींना पाठीशी घालत असल्याचा सुद्धा आरोप यामध्ये करण्यात आला आहे. ते दिरंगाई करत असल्यामुळे त्यांच्याविरुद्ध कारवाई करावी असे या तक्रारीमध्ये म्हटले होते. ही तक्रार आंबरे यांनी 16 नोव्हेंबर 2022 रोजी केली होती. त्या अनुषंगाने आता या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांच्या विभागीय चौकशीचे आदेश देण्यात आले असून या आदेशाने अकोले तालुक्यात खळबळ उडाली आहे. मयत मुलगी सोनाली ही 15 सप्टेंबर 2022 रोजी सायंकाळच्या सुमारास ती सासरच्या घरातून बेपत्ता झाली होती. त्यानंतर विहिरीमध्ये तिचा मृतदेह आढळून आला होता. त्यानंतर तिच्या वडिलांनी ही आत्महत्या नसून खून असल्याचा आरोप केला होता. परंतु अकोले पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करण्याऐवजी आत्महत्येचा गुन्हा दाखल केल्याने सुरुवातीला आंबरे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक नंतर उपविभागीय अधिकारी संगमनेर यांच्याकडे देखील तक्रार केली होती. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.